एक महिन्यापूर्वी तमिळनाडूच्या समुद्रकिनाऱ्यावर एक डोम फिश आढळून आली. डोम फिश म्हणजेच Oarfish. तर ही Oarfish आढळून येणं म्हणजे एक धोक्याची घंटा आहे, कारण जपानीज दंतकथेनुसार ही Oarfish तुमच्या समुद्रतटावर येणं म्हणजे समुद्र देवतेनं म्हणजेच की सी गॉड यांनी ह्युमन बिईंग्सला म्हणजे माणसांना एक संदेश पाठवला आहे की धोक्याची घंटा आहे, भूकंप किंवा सुनामी येऊ शकतो. आणि तसं आहे पण. ही जी Oarfish आहे ही दिसायला खूप भयंकर आहे. लांबीची जवळपास दहा दहा मीटरपर्यंत असते. सात आठ माणसं हिला उचलून दाखवायला लागलेले आहेत. आणि ही तमिळनाडूच्या समुद्रकिनाऱ्यावर मे महिन्यामध्ये आढळून आली. ह्या दंतकथा कधी कधी खऱ्या वाटायला लागतात, कारण दोन हजार अकरामध्ये जपानमध्ये अशाच प्रकारे तोहोकू नावाचा तात्सुमानी सुनामी आला होता. आणि या सुनामीमध्ये एवढा भयानक सुनामी होता की चाळीस चाळीस पन्नास पन्नास फुटापर्यंत समुद्राच्या लाटा, उंच लाटा जपानमध्ये आलेल्या होत्या आणि यामध्ये भयानक जपानचं नुकसान झालं. आणि त्याच तोहोकू सनो सुनामीच्या आधी ही मासा जपानीच्या तटवर पाहिला गेला होता, जपानच्या समुद्रकिनाऱ्यावर हा मासा पाहिला गेला होता. त्याच्यामुळं कधी कधी ह्या दंतकथा खऱ्याही वाटायला लागतात. पण काही सायंटिस्टचं असं म्हणणं आहे की असं काहीही नाही, ह्या फिशचं आणि स- स- समुद्रातल्या सुनामीचं काहीही घेणं देणं नाही. कारण अशा फिश कधी बाहेर येतात, असे मासे कधी बाहेर येतात, जर समुद्रामध्ये काही व्यवस्थित चालू नसेल किंवा ही फिश मरायला आली असेल, हिला खायला काही नसेल, तर अशा कंडिशनमध्ये ही समुद्रातून समुद्रकिनाऱ्याकडे येते. पण अशा झालेल्या घटना आणि सायंटिस्टचं म्हणणं आणि या दंतकथा ह्या कधी ठर योग्य ठरतील किंवा खऱ्या ठरतील तर येणारा काळच आपल्याला सांगेल. तोपर्यंत आपल्याला वाटच बघावी लागेल की नेमकं होतंय काय.